माझ्या पत्रकार परिषदेत थोडासा इग्नोर झाला. कलेक्टरांना सोळा तारखेला, सोळा जूनला केंद्रीय प्रशासनाकडनं कळवलं जातं की अर्जंट इंटरव्हेन्शन करा, सरकारने आम्हाला दिलेली जमिनीवर कोणी ताबा घ्यायला येतंय हे त्यांना कळवलं गेलं होतं. जून महिन्यापासनं कलेक्टर जे आपल्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, सरकारच्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, ते काहीही कारवाई करत नाहीत. माझा त्यांना दुसरा प्रश्न की त्यांनी ही माहिती त्या तिथल्या पालकमंत्री अजित पवारांना दिली होती की नाही? हा महत्त्वाचा प्रश्न आहे की अजित पवारांना याची माहिती होती की नाही. एवढंच नाही तर कलेक्टरांना तहसीलदारांनी सुद्धा पत्र लिहून कळवलं होतं चौदा जुलैला की ह्याची विक्री झालेली आहे. आता विक्री झालेली आहे चाळीस एकर सरकारी जमिनीची, ज्याचं व्हॅल्युएशन अठराशे कोटी आहे आणि सर कलेक्टरांनी जूनपासनं नोव्हेंबरपर्यंत पालकमंत्री अजित पवार यांना सांगितलं नाही, असं होऊ शकेल का? हे आता प्रचंड गंभीर झालंय. फडणवीसांना माझी विनंती आहे, चोवीस तासाच्या आत तुम्ही त्यांचा राजीनामा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री म्हणून घ्या. आणि दुसरी मागणी आहे की तात्काळ तुम्ही केलेली एस आय टी बरखास्त करून, कारण त्यात सहा पैकी पाच लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस एस आय टी करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही एस आय टीत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्याबरोबर एक रिटायर्ड जज, एक I P S अधिकारी आणि एक रेव्हेन्यूमधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती एस आय टी झाली पाहिजे. आणि ह्या एस आय टीकडनं ताबडतोब म्हणजे दहा दिवसाच्या आत हा आला पाहिजे. आणि हे जी पुन्हा पुन्हा वाढवून वाढवून त्यांना जे फॅसिलिटी दिली जाते स्टॅम्प ड्युटी भरण्याची, जर तुम्ही आम्ही असतो, जनतेने हे जाणून घेणं गरजेचं आहे की तुम्ही किंवा आम्ही, आपण जर सगळ्यांनी अशी तीनशे कोटीची जमीन सरकारची फ्रॉड घेतली <clears throat> आणि त्याच्यात आम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायला मुभा द्या, वेळ द्या, तर ती मुदतवाढ आपल्याला कधी दिली जाईल का? हा पहिला प्रश्न. आणि आता ना <clears throat> पक्ष, पक्ष कार्यकर्ते हे सगळं तुम्ही बाजूला ठेवून आता महाराष्ट्राला पुन्हा वळणावर आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सगळ्या पक्षांच्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही आता पहिलं महाराष्ट्राची जी संस्कृती होती त्याला पुन्हा नीट करा, महाराष्ट्राचे जे राजकारण होतं त्यांना पुन्हा नीट करा. आणि हे सगळे पक्ष भाऊ भाई अमुक तमुक ताई सगळ्यांना बाजूला ठेवून आता पहिलं महाराष्ट्राला वळणीवर आणा, याची अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि त्यासाठी जर आता चोवीस तासात त्यांचा राजीनामा झाला नाही तर मी उद्या अमित शहांची भेट घेणार आहे, कारण अजित पवार सुद्धा अमित शहा यांना भेटायला गेले होते आणि त्यांची बाजू त्यांनी सांगितली. तर खरी बाजू काय याचे सगळे पेपर घेऊन मी अमित शहांना त्यांच्या ऑफिसमध्ये आता ईमेल देखील पाठवलाय, त्यांची वेळ मागितली आहे. उद्या दिल्लीला जाऊन मी त्यांची भेट जर त्यांनी दिली, नाही दिली तर त्यांच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसणार आहे जोपर्यंत भेट मिळत नाही तोपर्यंत.